हॅलो फ्रेंड्स, वय वर्ष तीन ते सहा वयोगटातील बालकांना पूर्वप्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्राच्या नोंदणीबाबत शासनानं नुकतेच पत्र काढलेले आहे. त्यानुसार शासन परिपत्रक राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अनुसार पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार आकृतीबंधातील पहिली पाच वर्ष म्हणजे पूर्वप्राथमिक शाळेची तीन वर्ष वयोगट तीन ते सहा व इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरी वयोगट सहा ते आठ यांचा समावेश आहे. या पाच वर्षाच्या टप्प्याला पायाभूत स्तर असे संबोधण्यात आले आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर केंद्र शासनाने तयार केला असून त्यावर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर S C F F S राज्याने तयार केला आहे. दोन. राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये पुढील ध्येय स्पष्टपणे मांडण्यात आले आहे. वय वर्ष तीन ते आठ वयोगटातील प्रत्येक बालकाला लवकरात लवकर मोफत, सुरक्षित, गुणवत्तापूर्ण आणि वैकल्पिकदृष्ट्या सुयोग्य वातावरण मिळवून देणारे प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन आणि शिक्षण सहज उपलब्ध करून देणे. तीन. सध्या स्थितीत वय वर्ष तीन ते सहा वयोगटातील बालकांना अंगणवाड्या, बालवाड्या, शाळेला जुळून पूर्वप्राथमिक वर्ग व खाजगी पूर्वप्राथमिक वर्ग यामधून शिक्षण दिले जाते. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बालवाड्या व अंगणवाड्या याची नोंदणी व माहिती महिला व बाल विकास विभाग यांच्याकडे उपलब्ध आहे. तथापि खाजगी पूर्वप्राथमिक वर्गाची अधिकृत माहिती सद्यस्थितीमध्ये शासनाकडे उपलब्ध नाही. वयोगट तीन ते सहासाठी पूर्वप्राथमिक शिक्षण देणाऱ्या सर्व खाजगी केंद्राची माहिती एकत्रित स्वरूपात राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर तसेच पालकांनाही उपलब्ध असणे आवश्यक आहे. यासाठी वयोगट तीन ते सहा यांना शिक्षण देणारे केंद्र pre school, nursery, junior K G, senior K G, पूर्वप्राथमिक वर्ग अशा कोणत्याही नावाने सुरू असलेल्या वयोगट तीन ते सहामधील विद्यार्थ्यांना शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्राची नोंदणी करण्यासाठी प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल शासनाकडून सुरू करण्यात आले आहे. यामध्ये तीन ते सहा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना पूर्वप्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्राची सर्वसाधारण माहिती, व्यवस्थापनाची माहिती, विद्यार्थी संख्या, भौतिक सुविधा, कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी माहिती याची नोंद पोर्टलवर करावयाची आहे. चार. पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्राच्या नोंदणीची सुविधा education Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर वेब लिंकमध्ये उपलब्ध असलेल्या pre school registration portal E C C E या टॅबवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यामुळे तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना पूर्वप्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्राची केंद्रांनी या पोर्टलवर पुढील सात दिवसात नोंद नोंदणी करणे बंधनकारक करण्यात येत आहे. पाच.
शिक्षण संचालक प्राथमिक यांनी या संदर्भातील कार्यमुक्ती अहवाल शासनास सादर करावा. सहा. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले असून त्याचा संकेतांक दोन हजार पंचवीस झिरो बेचाळीस एक्केचाळीस बारा एक्क्याण्णव चौऱ्याण्णव दोनशे एकवीस असा आहे आणि हे पत्र शासनाने डिजिटल स्वाक्षरी करून काढण्यात आलेले आहे. म्हणजे यानंतर आता प्री प्रायमरी स्कूल ज्या nursery K G one K G two ह्या ज्या शाळा आहेत यांना देखील शासनाच्या वेबसाईटवर आपल्या संपूर्ण शाळेची माहिती ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करून शासनाला त्यासंबंधी माहिती पुरवायची आहे. धन्यवाद.